मोदींच्या होणाऱ्या झंझावाती सभा, त्यावर कडकडून टीका करणारे विरोधक आणि रंगलेला प्रचार, या सगळ्यावर बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत भाजपचे आमदार Prasad Lad. आपण गेस्ट सेंटरला जाऊया. प्रसादजी, एबीपी माझाच्या झिरो आवरमध्ये आपलं स्वागत आहे. एकंदरीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 3 सभा Maharashtra त झाल्या. बघितल्या तर गेल्या वेळेच्या तुलनेत त्यांना खूप जास्त सभा Maharashtra त घ्याव्या लागतात आहेत असं उद्धव ठाकरे टीका करत आहेत. काय म्हणाल?
ज्या उद्धव ठाकरेंना घराच्या बाहेर जाण्याची सवयच नाहीये, जे उद्धव ठाकरे नेते असताना देखील जनतेला, कार्यकर्त्यांना, नगरसेवक, आमदार, प्रतिनिधींना भेटत नव्हते, घराकडे गेल्यानंतर ड्रम गेट ते मेन गेटच्या पलीकडे कधी गेले नाही, ज्यांच्या पीएनीच नुसते फोन उचलले, त्या उद्धव ठाकरेजींना मला वाटतं की कार्यकर्त्यांची, जनतेची किंमत काय कळणार. माननीय मोदी हे 15 वर्ष मुख्यमंत्री, 10 वर्ष पंतप्रधान, त्यानंतर देखील सर्वसामान्य जनतेसाठी जनतेचे प्रश्न घेऊन, जनतेच्या विकासाची नाडी घेऊन आम्ही काय करणार हे स्वतः जनतेमध्ये जाऊन सांगतायत. मोदी की गॅरंटी लोकांमध्ये नेऊन देतायत आणि गॅरंटी कुठल्या फेसबुक मधनं किंवा कुठल्या तरी भाषणामधून होत नसते, तर जनतेला प्रमुख माणसाच्या तोंडून ऐकायचं असतं की येणाऱ्या पुढच्या 5 वर्षात ज्यांना आम्ही पंतप्रधान म्हणून निवडून देणार आहोत ते पंतप्रधान आम्हाला येऊन काय सांगतायत, आमच्याकडे काय संबोधतायत, त्यांची विचार क्षमता काय आहे, त्यांना देश कुठल्या पातळीवर न्यायचा आहे, मतदारसंघातला त्यांचा विचार काय आहे. आणि हाच विचार घेऊन माननीय मोदीजी हे संपूर्ण Maharashtra मध्ये झंझावत सभा घेत आहेत आणि त्याला अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळतोय. आणि ह्या वेळेला जर आपण निवडणूक टप्पा पाहिला असेल तर सरिताजी, मला सांगताना अतिशय गर्व वाटतोय की Maharashtra ला आणि कार्यकर्त्यांना आम्हाला तो भाग्याचा क्षण वाटतोय की मोदीजी या Maharashtra त किमान 18 सभा घेत आहेत, जनतेच्या मध्ये येत आहेत आणि टप्पा खूप जास्त असल्यामुळे तो सभा घेण्याचा त्यांना चान्स देखील मिळालाय आणि त्याचा फायदा Maharashtra ला निश्चितपणे होईल याची मला खात्री आहे.
कुठेतरी एवढ्या सभा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि थेट निवडणूक सांभाळत होते 2019ला, त्यावेळी मात्र मोदींना एवढ्या सभा घ्याव्या लागल्या नाही. त्यामुळे कुठेतरी परिस्थिती कठीण आहे का?
नाही, बिलकुल परिस्थिती कठीण नाहीये. आपण जर 2019ची जर निवडणूक पाहिली असेल तर 19ची निवडणूक ही जवळजवळ 35 दिवसाच्या टप्प्यामध्ये ही संपूर्ण निवडणूक पार पडली होती आणि त्याच वेळेला इतर राज्यातल्या निवडणुका देखील झाल्या. परंतु या वेळेला जर आपण पाहिला तर 19 एप्रिल पासून 4 जून किंवा 20 मे पर्यंत हे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये Maharashtra तल्या निवडणूक आहेत, त्यामुळे वेळ जास्त मिळालेली आहे आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये गैर काहीच नाही.
देवेंद्र फडणवीसांनी 50 सभा घ्याव्यात, माननीय मोदीजींनी जाऊन सभा घ्याव्यात.
हं.
पण एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून या माध्यमातून सांगू इच्छितो की एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो.
हं. हं.
मागच्या वेळेला माननीय पंतप्रधानांनी माढा मतदारसंघात जी सभा घेतली, आज मी माढा मतदारसंघातून आपल्याशी बोलतोय.
हं. हं.
या ठिकाणी सभा घेतल्यानंतर त्यांनी इकडच्या पाण्याचा प्रश्न असेल, धरणांचा प्रश्न असेल, पाणी सोडण्याचा विकास असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, यावरती त्यांनी भाष्य केलं होतं.
हं. हं, हं.
आणि मागच्या 5 वर्षात त्यांनी इथून निवडून आलेले आमचे सन्माननीय खासदार नाईकराजे निंबाळकर यांना विचारून त्यांची कामं होत आहेत की नाही याचा देखील पाठपुरावा पीएमओ ऑफिसने केला, माननीय पंतप्रधानांनी केला.
हं. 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 हं.
म्हणजे पंतप्रधान येऊन नुसतं भाषण करत नाही, तर एखादा विषय जर ते बोलून गेले असतील त्या मतदारसंघाचा, तर तो मतदारसंघाचा विषय पूर्ण झाला की नाही याची देखील ते शहानिशा करतायत.
हं. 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 हं.
आणि उद्या जर त्यांची सभा आहे तर त्या सभेमध्ये येण्यापूर्वी इकडची किती कामं ही झाली याचा देखील आढावा त्यांनी मागून घेतला.
हं. हं.
त्यामुळे मला वाटतं की अशा प्रकारचा पंतप्रधान
नक्कीच. प्रसादजी, 2014 आपण बघितलं, 2019 आपण बघितलं, कुठेतरी मोदींची लाट ही होती आणि त्या लाटेतच आपण बघितलं की अनेक मंडळी ही निवडून आली, जी त्या खरंच मोदींची लाट नसती तर एखाद वेळेला निवडून आली पण नसती, हे सर्वश्रुत आहे. मात्र आजच्या घडीला आपण बघत आहोत की नुसतं भाजपाच नव्हे तर एकनाथ शिंदे असो, अजितदादा असो, अगदी राज ठाकरे असो, हे सगळेजण ही निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावावर लढवण्याचा प्रयत्न करत आहेत, मोदींवर ती निवडणूक नेण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र कुठेतरी Maharashtra त ज्या पद्धतीनं राजकारण गढूळ झालंय ते बघता ती निवडणूक मोदींच्या नावावर लढल्या जात नाहीये. प्रत्येक ठिकाणी स्थानिक पातळीवरचे मुद्दे, राजकारण, अजेंडे, इक्वेशन्स हे सगळे वेगवेगळे आहे आणि त्यामुळे मोदींच्या नावावर ही तरी सुद्धा लढता येत नाहीये असं वाटतंय का?
बिलकुल नाही. 2014ची निवडणूक असेल, 1900 असेल आणि 2400 असेल, ही संपूर्णपणे निवडणूक ही माननीय मोदीजी केंद्रित निवडणूक आहे.
हं. हं.
या प्रत्येक राज्यातील प्रत्येक नागरिकातला, तो गावातला असेल, ग्रामपंचायतीतला असेल, विभागातला असेल, शहरातला असेल, या प्रत्येकाला 2024 मध्ये माननीय मोदीजींना निवडून द्यायचे.
हं. हं.
त्यामुळे तो प्रत्येक निवडून येणारा खासदार हा माननीय मोदीजी निवडून जाणार आहेत या भावनेतून मतदार आणि कार्यकर्ता लोकांमध्ये बोलून दाखवतो.
हं. हं. हं.
आणि मला वाटतं त्यामध्ये गैर देखील काही नाही.
हं.
अब की बार 400 पारचा जो आमचा नारा आहे, त्यामध्ये Maharashtra मध्ये अब की बार 45 पारचा जो आमचा नारा आहे तो आम्ही पूर्णत्वाकडे नेतो.
ते कुठेतरी तुम्हाला शक्य वाटतंय का 45 पार?
100% आपल्याला मी सांगतो, आपणही आपल्या एबीपी माझ्याच्या सर्वेच्या माध्यमातून एक सर्वे 17 तारखेला दाखवला होता.
हं.
माझी तारीख देखील चुकणार नाही, कदाचित 17 का 18 एप्रिलला आपण दाखवला होता.
हं.
त्यामध्ये आपण 373 जागा दाखवल्या होत्या.
हं.
मला वाटतं की
पण Maharashtra त आम्ही 30 जागा दाखवल्या होत्या.
नाही, Maharashtra मध्ये मी तुम्हाला 100% सांगतो, आजची जर Maharashtra ची आपण परिस्थिती पाहिली तर पहिल्या टप्प्यातल्या 5 जागांच्या निवडणुकामध्ये पाचीच्या पाची जागा भारतीय जनता पार्टी आणि महायुती जिंकेल. एक महायुतीचा समन्वयक म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण देखील विदर्भातले आहात, आपल्याला विदर्भातली परिस्थिती माहिती आहे. दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात देखील 100% 8 जागांपैकी किमान 7 जागा या भारतीय जनता पार्टी महायुती जिंकेल. आणि आता तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीत देखील ज्या निवडणुकीच्या बाबतीत संजय राऊत असेल, किंबहुना उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, शरद पवार तर बारामतीच्या बाहेर जायला तयार नाहीये. जे पवार साहेब स्वतःला राष्ट्रीय नेता समजतात, पंतप्रधान होणार म्हणून बोलत होते, ते बारामतीमध्ये ग्रामपंचायतीत जाऊन बैठका घेत आहेत, हे लोकांच्या लक्षात येत नाहीये. बाजार समित्याच्या लोकांना भेटतायत, ज्या लोकांकडे 45 वर्ष ज्यांनी पाणी प्यायला गेले नाही.
नक्कीच, म्हणजे आपलं म्हणणं आहे की कडवं आवाहन आपण उभं केलेलं आहे. मोदींवर जरी खूप सभा घेण्याची टीका होत असेल तरी दुसरीकडे सुद्धा आपण आव्हान उभं केलंय. नक्कीच प्रसादजी, आपले खूप खूप धन्यवाद, आपण ZERO HOUR मध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.